नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 19 ऑगस्ट प्रोमध्ये चारुलता बऱ्याच आठवणी सांगत असते आणि म्हणते, मी तुम्हाला शोधत राहिले, घर आठवत नव्हतं, रस्ता आठवत नव्हता, काहीच आठवत नव्हतं, मी फिरत राहिले, शोधत राहिले. आता मात्र दुर्गी तोंडाला पदर लावते. ओंक्या म्हणतो, भावा थोरल्या सरकारांना सगळीकडे शोधलं पण त्या कुठेही सापडत नाही आहे, कुठं गेल्या असतील काहीच कळाना. अधिपती म्हणतो, आपण फक्त लांब लांब शोधतोय, असं व्हायला नको, काखेत कासा आणि गावाला वळसा. ओंक्या म्हणतो, भावा तुला काय म्हणायचं आहे? अधिपती म्हणतो, ओंक्या मला नाही वाटत आईसाहेब हे घर सोडून जातील, त्या इथंच कुठेतरी आसपास असणार बघ. त्यांना घरी यायचंच नव्हतं तर त्यांनी फोन का केला? ती चिठ्ठी, तो फोन, त्यांचा उद्देश काय होता? आता मात्र दोघं पण विचारात पडतात. चारुहास चारुलताला म्हणतो, इतकं सगळं तुला जर आठवत होतं तर इथे यायला तुला एवढी वर्ष का लागली? आता मात्र चारुलता विचारात पडते. पण चंची आणि दुर्गीला अपेक्षा असते की ती भुवनेश्वरीच असावी. जर चारुलता असली तर त्यांची हकालपट्टी होणार. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.